नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीसची मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यावर पडण्यास सुरुवात झाली मित्रांनो. आपण प्रूफसाठी स्क्रीनशॉटसुद्धा पाहू शकता मित्रांनो आपण बँकेचा. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे कोणते पडत आहेत किंवा हेक्टरी किती पडत आहेत मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती सांग पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो सोयाबीन व इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते मित्रांनो. तर त्याबाबत एक महत्त्वपूर्ण जी आरसुद्धा आलेला होता. तर जी आरनुसार मित्रांनो शेतकऱ्यांना आत्ता हे पैसे पडण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण पाहू शकता की ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे अनुदानसाठीचे व्ही के नंबरनुसार मित्रांनो ई के वाय सी करा असं एक मित्रांनो कृषी विभागांतर्गत एक पंचनामा I D आणि पंचनामा कोड दिलेला असतो मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्यांनी हा पंचनामा कोड वापरून ई के वाय सी केले मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना आता हे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे एक प्रकारचे अनुदान म्हणजेच शेत शेती पिकाचे झालेले नुकसान मित्रांनो नुकसान भरपाई म्हणून ही मदत मिळत आहे मित्रांनो. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत की आता हे पैसे किती पड पडणार आहेत किंवा मित्रांनो किती हेक्टरी किती आहे आणि किती हेक्टरची अट आहे मित्रांनो. तर मि मित्रांनो हे अट तीन हेक्टरच्या मर्यादित आहेत मित्रांनो, म्हणजे तीन हेक्टरपेक्षा तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे मित्रांनो. तर हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे ही मदत मिळत आहे मित्रांनो. तर आणि मित्रांनो पन्नास टक्केच हे क्षेत्र गृहीत धरले जाते मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो दोन हेक्टर असेल तर एक हेक्टरच क्षेत्र या ठिकाणी नुकसान झालेले क्षेत्र म्हणून मित्रांनो पन्नास टक्केच क्षेत्र गृहीत धरण्यात आलेले आहे. तरी हेक्टरी मित्रांनो तेरा हजार सहाशे रुपयेप्रमाणे म्हणजेच पन्नास टक्केच्या मर्यादित म्हणजेच मित्रांनो आठ हजार सहाशेप्रमाणे हे मदत मिळत आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केले मित्रांनो, तर त्या ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांना के वाय सी झाल्यानंतर त्या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवले जाते मित्रांनो किती पेमेंट पडणार आहे ते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.